नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. सध्या महाराष्ट्रात सोयाबीनला काय दर मिळतोय पाहूयात लगेचच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आलेली आहे सोलापूरची. आवक आलेली आहे एकशे एकसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पंच्याऐंशी रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार दोनशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती परभणी. परभणीला सोयाबीनची आवक आलेली आहे पाचशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार तीनशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे अठ्ठावीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार सातशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे नव्वद रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार तीनशे बासष्ट रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर मुरुड. आवक आलेली आहे दोनशे सव्वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार एकशे एकावन्न रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार दोनशे एकावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे सात हजार चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे सत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती सावनेर. सावनेरला आवक आलेली आहे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी सोयाबीनला दर मिळतोय तीन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार दोनशे रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे औसा. त आवक आलेली आहे दोन हजार सातशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार नऊशे सत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.